Sangli लोकसभेचा प्रचार जो आहे तो शिगेला पोचलेला आहे. या प्रचारामध्ये नेमके कुठले मुद्दे आहेत आणि कोणाची हवा आहे हे जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत माजी राज्यमंत्री अजितराव घोरपडे सरकार आहेत. सर, काय सांगाल, खरं तर आता 2 दिवसावरती मतदान आलेलं आहे, तीनही पाटील उमेदवार जे आहेत ते रिंगणामध्ये आहेत, टोकाचा प्रचार सुरू आहे, काय वाटतंय तुम्हाला,
नाही, याच्यात अपक्ष उमेदवार विशाल पाटील हे यशस्वी होणार.
काय कारण आहेत?
त्याचं कारण म्हणजे त्यांच्या विरोधात केपेबल माणसं नाहीत आणि त्यांच्या विरोधात ज्या पक्षांनी काही उमेदवार उभे केलेत त्या पक्षांची क्रेडिबिलिटी राहिलेली नाही.
पण संजय काका पाटील तर 10 वर्ष खासदार म्हणून राहिलेले आहेत.
हो, 10 वर्ष आता चालू आहेत, राहिले आहेत, परंतु काही वेळेला समाजात काही उणीवा राहतात, अशा परिस्थितीचा फायदा घेऊन ते राहिलेत. ते काही लोकांच्या मनापासून त्यांना सहकार्य मिळालेलं नव्हतं.
तुम्हाला वाटतं संजय काकांचा पराभव होईल?
निश्चित पराभव झालाच.
पण पंतप्रधान मोदींची हवा आहे अशा प्रकारे सांगितलं जाते.
अशा बऱ्याच हवा Sangli जिल्ह्याने बघितल्यात, ही एक कसली हवा काढली तुम्ही? जनतेच्या विरोधी गेलं की ह्या जिल्ह्यात तो विचार चालण्यासारखी नाही परिस्थिती, तो विचार पलटी खाल्लीच म्हणून समजा. जनतेच्या विचाराचा विचार करून जर काही राजकीय धोरण मांडलं गेलं तरच जनता सहन करेल, नाही तर नाही करणार सहन.
थोडक्यात भाजप हे सगळं करतंय.
हो, भाजप करतंय, भाजप शिकवून करायला होतंय, हे सगळं हे जुनं तंत्रज्ञान आहे, आम्हीच फसलो.
तुम्ही अनेक काळ भाजपसोबत राहिलेला आहेत, निवडणूक लढवले आहेत,
नाही नाही, अनेक काळ नाही, फक्त 5 वर्ष, अनेक काळ नाही. अनेक काळ कुणी टिकू शकणार नाही भाजपबरोबर, त्याचं आयुष्य शिल्लकच राहणार नाही.
का असं वाटतंय?
दररोज फसवल्यानंतर तो माणूस कसं टिकणार? प्रत्येक धोरणाला जर वेगळं काही तुम्ही कार्यपद्धती लावायला लागला तर ते मान्य होणार नाही, टिकणार नाही. त्याच्यामुळं
दुसरा मुद्दा असा आहे की विशाल पाटील अपक्ष आहेत आणि महाविकास आघाडीने सुद्धा चंद्रहार पाटलांना उमेदवारी दिलेली आहे, त्यामुळे साहजिकच आहे की महाविकास आघाडीच्या तिन्ही पक्षांच्या मतामध्ये विभाजन होण्याची शक्यता आहे. तर तुम्हाला काय वाटतंय की विशाल पाटील येतील म्हणून?
जनतेचं मत आहे, जनतेतून आवाज उठायला लागला आहे. मतदान शेवटी जनता देणार आहे. प्रचार करणारे असतील नेते, कार्यकर्ते कोणी, परंतु जनतेचा आवाज आहे हा आणि आम्हाला जनतेची नाडी ओळखायची जुनी सवय आहे, त्यामुळे काही बदल होणार नाही त्यात.
पण इथले मोठे नेते म्हणजे जयंत पाटील असतील, विश्वजित कदम असतील, हे सगळे महाविकास आघाडीसोबत पाहायला मिळतात.
आहेत ना, त्यांच्यापासून जनता कधी खालनं निघून गेली ते त्यांनाही माहीत नाही, अशी परिस्थिती आहे.
थोडक्यात भाजपवरती नाराज आहे जनता इथे.
येस येस येस, जनता निश्चितच नाराज आहे भाजप, आणि त्यातल्या ते ह्या जिल्ह्यात जास्त आहे, ह्या जिल्ह्यात जास्त आहे, कारण जे उमेदवार दिले होते स्पष्टपणाने 2 वेळा फडणवीसांना सांगितलं आणि ह्या जिल्ह्याचं ही परिस्थिती निर्माण करायला एकटे फडणवीस कारणीभूत आहेत.
हे त्यांच्यामुळं घडलं हे सगळं. हे अमित शहानी सुद्धा लक्षात घ्यावं.
कदाचित उमेदवार बदलला असता तुम्ही भाजपसोबत काम केलं असतं.
नाही, ते आत्ताच नाही सांगता येणार. आता परिस्थिती निघून गेली आहे, त्यांनी काय केलं असतं ते काय तसं नाही सांगता येणार आत्ता. कारण याची चर्चा आमची आमच्या सहकाऱ्यांच्या बरोबर 6 महिन्यापासून सुरू आहे. जे तुम्हाला आता काही बदल दिसत आहेत अकस्मात, ते बदल 6 महिन्यापासून आम्ही चर्चा करून केलेले बदल आहेत. संघटन 6 महिन्यापासून चालू होतं, त्यामुळे हे आज रिझल्ट मिळायला लागलेत. हे काय अकस्मात कोणीतरी येऊन उभं राहिलं आणि त्याच्या मागं आम्ही लागलो असं नाही आहे. आम्ही चर्चा विनिमय करून विचार करून
म्हणजे विशाल पाटलांना विजयी करण्यासाठी 6 महिन्यापासून तयारी होती.
विशाल पाटलांना निवडून देण्यासाठी साधारण 2-3 महिन्यापासून तयारी होती, पण त्याच्या आधीपासून या वेळेला हे भाजपचं जे काही दबावतंत्र आहे किंवा जे हेतुपुरस्सर काहीतरी नवीन धोरण राबवायचं काही तंत्र आहे, हे मोडून काढायचं कसल्याही परिस्थितीत हे ठरवलं होतं.
आपल्यासोबत काही भाजपचे पदाधिकारी आहेत. उदयराजे भोसले, काय सांगाल नेमकं कोणाचा विजय होईल?
नक्कीच विशाल पाटलांचा उच्चांकी मताने या जिल्ह्यामध्ये विजय होईल, त्यात काही तीळ मात्र शंका नाही. कारण आत्ताच्या खासदारांची 10 वर्षाची जर कार्यपद्धती बघितली, जिल्ह्यात जिल्हा परिषद असो, पंचायत समिती, नगरपंचायत, पक्षाचे चिन्ह गोठवणे, जिल्ह्यातील माजी आमदार, पदाधिकारी यांच्यावरच पक्षांतर्गत कारवाई करणे, पक्षांतर्गतच पक्षफोड संपवणे, अशा प्रवृत्तीचे हे फळ भोगायला आले असं म्हणावं लागेल.
भाजप आहे की सोडलं तुम्ही?
आता सोडलेलंच आहे बऱ्यापैकी, कारण काय 50% जिल्हे पक्षाची पदाधिकारी आज हे नाराजीच्या जिल्ह्यामध्ये सुरुवात आहेत आणि त्याचा परिणाम या इलेक्शनला 100% होईल, पक्षाला भोगावं लागेल.
काय भाजपच्याही पदाधिकाऱ्यांनी ठरवलंय की बाहेर पडून विशाल पाटलांना निवडून आणायचं,
बाहेर पडून म्हणजे भाजपपासून त्या विचारापासून लांब जाऊन विशाल पाटलांचा प्रचार करून निवडून आणायचा. आता विशाल पाटलांच्या मार्फत काय कुठले नवीन आयडिओलॉजी मांडली जाते असं नाही, पण आम्ही विचार केलाय, आमचा कोणता विचार जनतेपुढे मांडायचा आहे मतदानासाठी तो आम्ही ठरवून ठेवलेला आहे.
काय नेमका विचार असणार आहे?
विचार म्हणजे जनतेला ज्या पाहिजे होत्या गोष्टी त्या झाल्या नाहीत, तिकडे दुर्लक्ष झालं. खासदारांनी फक्त स्वतःची प्रॉपर्टी वाढवण्यासाठी 5-10 वर्ष वापरले, दुसरं काही केलेलं नाही. एक नवीन प्रकल्प आला नाही किंवा एक नवीन योजना आलेली नाही. यात जिल्ह्याचा सगळ्यात महत्त्वाचा भाग मागणीचा म्हणजे शेतीच्या पाण्याची मागणी, त्यात काही किरकोळ कामं राहिलेली आहेत, तरतुदी झाल्या नाहीत, कामं पूर्ण झाली नाहीत आणि शेतकऱ्यांना प्रत्यक्ष लाभ मिळण्यापासून शेतकरी वंचित राहिले.
अगदी पाहतोय कुठेतरी भाजपच्या विरोधामध्ये जो आहे तो रोष पाहायला मिळतोय आणि विशाल पाटील जे आहे ते जिंकून येतील असा जो दावा आहे तो पदाधिकारी करताना पाहायला मिळतोय. कॅमेरामन प्रशांत राजसोने, ABP Majha, Sangli.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.